तर मूळ तत्व काय होतं यांच्या फिलॉसॉफीमध्ये? म्हणजे हिंसेवर आधारित होते की अहिंसेवर आधारित होते? कठीण नाव आहे.
नाव खूप कठीण आहे त्याचं.
हां. सर, हे त्रिरत्न आपल्याला त्यांचे एकदम कोरमध्ये दिसतात, म्हणजे सगळ्यात मेन गाभा आहे. आपण रॅपिड फायरसारखं करूया, ठीक आहे. मी तुम्हाला राजा सांगेल, तुम्ही मला त्याचं राज्य सांगायचं. Fine. Welcome to etihaswala YouTube channel. आपण मागच्या वेळेला 6 स्टँडर्डचं पहिले 3 चॅप्टर होते ते आपण बघितलेले. आज आपण त्याच्या पुढचे नेक्स्ट 3 चॅप्टर आपण बघणार आहोत. आपल्यासमोर आजच्या पॉडकास्टसाठी ॲस्पिरंट्स आलेले आहेत MPSC आणि UPSCचे. मी ओळख करून देतो. एक आहे आपली म्हणजे साक्षी आणि दुसरा आहे ओमकार. तर हॅलो साक्षी आणि ओमकार, आपण सुरुवात करूया पॉडकास्टला. आपण 6 स्टँडर्डचं 4, 5 आणि 6 चॅप्टर आपण बघत आहोत, ठीक आहे. आणि या 4, 5, 6 चॅप्टरमध्ये माझ्या आवडीचं चॅप्टर आहे ते म्हणजे 5 नंबरचं चॅप्टर, जे तुम्हाला दिसेल की ज्यामध्ये बौद्ध संप्रदाय आहे, जैन संप्रदाय आहेत. आणि जी आपली सुरुवात होते ती म्हणजे चौथ्या चॅप्टरपासून जे आहे वैदिक संस्कृतीवरती. तर तुम्हाला 4, 5 आणि 6 या चॅप्टरपैकी जस्ट मला वन लाईन आन्सर करा की तुम्हाला कोणतं चॅप्टर आवडलं. साक्षी, कोणतं आवडलं?
वैदिक संस्कृती.
वैदिक संस्कृती सगळ्यात जास्त आवडली. आणि ओमकार, तुला?
महाजनपद.
महाजनपद.
जनपद.
येस. तर आपल्याला तिघांचे पण 3 सेपरेट फेवरेट चॅप्टर्स आहेत. तर आपण सुरुवात करूया चौथ्या चॅप्टरपासून, वैदिक संस्कृतीपासून. काय असतं वैदिक वाङ्मय म्हणजे काय? काय दिले 6 स्टँडर्डच्या बुकमध्ये?
वेदिक लिटरेचर हा टाईम पिरियड 1500 BC पासून ते 500 BC हा जो टाईम पिरियड आहे त्याला वेदिक सिव्हिलायझेशन असं म्हटलं आहे. वेद या शब्दाचा अर्थ होतो की नॉलेज, जी नॉलेज संस्कृत ह्या लँग्वेजमध्ये आधी ओरल ट्रेडिशननी जनरेशन टू जनरेशन ट्रान्सफर केली जायची गुरु शिष्य ह्या परंपरेनुसार. नंतर ते वेद लिहिले गेलेले. जेव्हा बरेचसे ऋषीमुनींनी त्यांची आयडियाज, त्यांची फिलॉसॉफी एकत्र केली तेव्हा वेद हे लिहिले गेले होते. त्याच्या आधी ती ओरल फॉर्मॅटमध्ये होती. ह्याच्यावरून आपल्याला हे समजतं की वेद हे एका रायटरने पुस्तक लिहिलेलं नव्हतं, तर बरेचसे ऋषींनी आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं. आणि त्या वेदाच्या फॉर्मेशनमध्ये बऱ्याचशा स्त्रियांनी देखील आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं, ज्याच्यात गार्गी, लोपमुद्रा, मैत्रेया ह्या त्या स्त्रियांचं नाव होतं. म्हणजे वेदिक पिरियडमध्ये ज्या स्त्रिया होत्या त्या लिटरेट होत्या आणि त्यांना सोसायटीमध्ये एक हायर स्टेटस दिलेलं होतं असं आपल्याला समजून येतं. आणि वेद नंतर त्याला 4 भागात डिवाइड केलेलं. त्यातलं ऋग्वेद हे पहिलं वेद होतं जे लिहिलं गेलं होतं.
येस. वेद म्हणजे नॉलेज, ज्ञान. आणि याच्यामधूनच तुम्हाला इकडे वेद असा शब्द आलेला दिसतो. तर याच्यामध्ये आणखीन श्रुती, ऋचा असे पण काही शब्द आहेत. काय साक्षी, याचा काय मिनिंग आहे?
ऋचा म्हणजे काय? जी देवतांची स्तुती वगैरे करण्यासाठी जे रचलेलं पद्य आहे ना, की त्यालाच ऋचा बोलतात.
आणि ऋचा ज्या आहेत त्या कोणत्या संहितेमध्ये आहेत? आपल्याकडे 4 वेद आहेत, कारण
ऋग्वेद संहितेमध्ये आहेत.
ऋग्वेद संहितेमध्ये ऋचा आपल्याला दिसतात. आम्हाला फंक्शन सांगू शकतेस का तू? ऋग्वेदाचे काय आहेत, सामवेदाचे काय आहेत?
ऋग्वेद हा ऋचापासून बनलेला आहे. मग त्याच्यामध्ये ऋचा म्हणजे काय, ते स्तुती करण्यासाठी जे रचलेले पद्य आहे त्यालाच ऋचा बोलतो. आणि जो ऋचा आहे ना, ऋचांपासून देवतांची स्तुती करण्यासाठी जे काव्य तयार केले आपण त्याला सूक्त असं म्हणतो. आणि असे वेगवेगळ्या देवतांची स्तुती करण्यासाठी असे वेगवेगळे काव्य तयार केलेले आहेत. आणि यजुर्वेदामध्ये जे यज्ञात म्हटले जाणारे मंत्र आहेत त्यांचा समावेश आहे. म्हणजे ते मंत्र कशाप्रकारे आणि कोणत्या पद्धतीने बोलावे याचं मार्गदर्शन त्याच्यामध्ये दिलेलं आपल्याला दिसतं. आणि नंतर आहे सामवेद, तिसरा वेद आहे सामवेद. तर सामवेदामध्ये मंत्र तालासुरात कसं गायन करायचं याबद्दल आपल्याला दिसते. मग आत्ताची जी आपली भारतीय संगीत आहे त्याच्यामध्ये पण सामवेदाचा मोठा वाटा आपल्याला दिसून येतो. आणि चौथा आहे अथर्ववेद. तर अथर्ववेदामध्ये अथर्ववेद हे नाव त्या काळचे जे ऋषी होते अथर्व म्हणून त्यांच्या नावावरून पडलेलं आहे. तर अथर्ववेदामध्ये जे आपल्या दैनंदिन जीवनातील गोष्टी आहेत त्यांचा समावेश करण्यात आला आहे. उदाहरणार्थ कोणत्या एखाद्या दुखण्यांवरचे उपाय असतील किंवा कोणती औषधी वनस्पती आहे त्यांच्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच राजाने राज्य कसं करावं याबद्दल पण त्याच्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन केलेलं दिसतं.
येस. जेव्हा आपण वैदिक संस्कृती बघत असतो त्यावेळेला आपल्याला त्यांचे काही पोशाख असेल, अन्नव्यवस्था असेल त्यांची, तर याच्यामध्ये पण आपल्याला वेगळेपण दिसतं.
त्यांच्या जे लाईफस्टाईलमध्ये ना वीट, राईस हे क्रॉप्स असायचे. परत दूध, दही, हनी हे सगळे जे ॲनिमल हजबंडरी करून जे प्रोडक्ट भेटतील ते त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये, त्यांच्या डाएटमध्ये इन्क्लुडेड होते. त्यांचे ऑर्नमेंट्समध्ये निष्ठा नावाचा एक पेंडंट असायचा, तो ॲज अ ऑर्नमेंट वापरला जायचा आणि ट्रेडसाठी पण ॲज अ करन्सी पण त्याचा यूज केलेला.
त्याशिवाय अन्नामध्येच गाय आपण जो बघतो म्हणजे दूध दुभते प्राणी वगैरे असतील तर त्यांचंसुद्धा आपण याच्यात खूप मोठे इम्पॉर्टन्स बघतो. इवन जे त्यांच्यात टर्म्स दिलेले आहेत, गोधली असेल किंवा मग आणखीन गाईच्याच नावावरून बरेच त्यांनी टर्म्स दिलेले आहेत. तर याच्यापैकी काही गायींच्या नावावरून काही त्यांनी दिले का एक्झाम्पल एखादं?
हो, दिले ना. त्यांनी असं सांगितलं की गाईचा म्हणजे त्या काळामध्ये गाय खूप महत्त्वाची होती आणि गाईचा उपयोग ते लोकं विनिमयासाठी सुद्धा करायचे.
त्याच्या पुढे आपण जाताना आपण एकदा त्यांची जी शासन प्रणाली वगैरे असेल किंवा मग तुम्हाला एखादा आवडलेला टॉपिक या पूर्ण संस्कृतीमधला एखादा एक्सप्लेन करू शकाल?
जसं पेज नंबर 16वरती आपल्याला एक इमेज दिलं आहे, त्या इमेजमध्ये वेदिक म्युझिकल इन्स्ट्रुमेंट म्हणजे त्या काळात जे इन्स्ट्रुमेंट वापरले जात होते हे ते जे इमेजेस दिले आहेत. म्हणजे म्युझिक हा त्यांचा सोर्स ऑफ एंटरटेनमेंट होता हे आपल्याला समजून येतं.
साक्षी?
जसं की त्याने सांगितलं इन्स्ट्रुमेंट्सबद्दल, तिथे वरती इमेज दुसरी दिली की वेदकाळातील घरे. तर त्यांची घराची आपण आपल्या त्या इमेजमध्ये दिसतं की त्यांची घरं जरा वेगळ्या पद्धतीची होती. तर त्यांच्या घराला ती कूडसुद्धा म्हणायचे. म्हणजे कूड म्हणजे काय हा आधी आपल्याला प्रश्न पडतो. तर कूड म्हणजे गवत किंवा वेलींचे जे जाडसर तट्टे होते ना, त्यांच्यावर शेणमाती लिंपून जी भिंत तयार केली जायची त्याला कूड म्हटलं जायचं.
ओके. याच्यामध्ये मला एक इंटरेस्टिंग वाटलेला टॉपिक होता तो म्हणजे हॉर्स पॉवर नावाचा. ठीक आहे, म्हणजे अश्वशक्ती आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये तो दिलेला आहे एका चौकोनामध्ये, तर तो मला एक इंटरेस्टिंग वाटलेला. वैदिक संस्कृतीमध्ये आपण जी शासन व्यवस्था पूर्ण बघतोय, तर ते तुम्ही आम्हाला सांगू शकाल का की कशी पद्धतीची ग्रामव्यवस्था होती वगैरे काय होतं?
त्या काळामध्ये ग्रामवसाहती होत्या. म्हणजे आत्ताच्या आपल्या काळामध्ये आपण बघतो तर ग्रामपंचायत वगैरे आहे. मग त्यांचा जो असतो मुख्य त्यांना आपण सरपंच म्हणतो. मग तेव्हा जो ग्रामवसाहतीचा जो मेन होता त्यांना ग्रामिणी म्हटलं जायचं. आणि अनेक ग्रामवसाहतींचा जो समूह होता त्याला विष म्हटलं जायचं. आणि त्या विषचा जो प्रमुख होता त्याला विषपती असं म्हटलं जायचं.
विषपती असं म्हणायचं. ओके. याच्यामध्ये आपल्याला कुटुंब व्यवस्थेमध्ये पितृसत्ताक पद्धत दिसते की मातृसत्ताक पद्धत दिसते?
पितृसत्ता.
पितृसत्ताक पद्धत याच्यामध्ये आपल्याला दिसते. आणि शासन व्यवस्थेमध्ये काही कर व्यवस्था सुद्धा होती का, किंवा त्याला काही विशेष नावं होती का?
हो. त्या काळामध्ये कर गोळा करण्याची पद्धत होती आणि त्याला भागदूक असं नाव दिलं होतं. म्हणजे जो राजाचा जो जन आहे त्याच्यामधला कर गोळा करण्याचा अधिकार त्याला होता, भागदूकला.
आपण आता I think ग्रामीण भागापासून एका आता शहरी भागाकडे आता जाताना स्थलांतर होताना आपल्याला दिसते. म्हणजे ग्राम, ग्रामिणी, विष, विषपती आणि पुढे जन होत आहेत आणि जनांचंच पुढे आपण महाजनसुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे. तर आपण आता पुढच्या चॅप्टरकडे जाऊया. पुढचा आपला चॅप्टर आहे चॅप्टर नंबर 5, प्राचीन भारतातील धार्मिक संप्रदाय. याच्यामध्ये आपण बरेच धर्म बघतोय, संप्रदाय बघतोय. याच्यामध्ये बौद्ध धर्म आहे, जैन धर्म आहे, पारसी धर्म आहे, ज्यू धर्म आहे, ख्रिश्चन आहे, इस्लाम आहे. ठीक आहे. तर हे सगळे जे रिलिजनची त्यांनी जे काही इन्फॉर्मेशन दिलेली आहे याची आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला 6th स्टँडर्डच्या बुकमध्ये मला असं वाटतं की हे जे सगळे संप्रदाय आहेत यांची उत्पत्ती कशा प्रकारे झाली याचं खूप डिटेलमध्ये नाही दिलेलं आहे. हा एक वैदिक संस्कृतीमधले जे काही ड्रॉबॅक्स होते तर त्याला एक विरोध म्हणून आपण बघतो की बौद्ध आणि जैन संप्रदायांसारखे अनेक संप्रदाय पुढे येतात. ज्यामध्ये चार्वाक पण आपल्याला दिसतात, आजीविका पण दिसतात, पण त्यांची इन्फॉर्मेशन याच्यामध्ये नाही तर पुढच्या काही स्टँडर्डमध्ये आपल्याला दिसेल. तर याच्यामध्ये एक अगदी थोडक्या पद्धतीने यांनी फक्त धर्माचं जे काही शिकवण आहे ती मुलांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे 6 स्टँडर्डच्या. तर आपण सुरुवातीला बौद्ध संप्रदाय किंवा मग जैन, तुम्हाला जो पण फेवरेट वाटेल तुमचा, कोणाचा कोणता फेवरेट असेल तर सांगा मला. <laughs> कोणता आहे साक्षी तुझा फेवरेट, बौद्ध की जैन?
जैन.
जैन संप्रदाय. येस. काय त्याचे फीचर्स आहेत?
प्राचीन धर्म, जैन धर्म हा प्राचीन धर्मांपैकी एक ग्रंथ मानला जातो आणि त्याचं तत्त्व आहे अहिंसा. त्या जैन धर्मामध्ये 24 तीर्थकर होऊन गेले आहे. तीर्थकर म्हणजे काय? ज्यांना ज्ञान प्रकट झालं आहे ना त्यांना तीर्थकर असं म्हटलं जातं आणि जैन धर्मातले 24वे तीर्थकर हे वर्धमान महावीर होते.
येस. काय यांची फिलॉसॉफी होती? कोणतं मूळ तत्व काय होतं यांच्या फिलॉसॉफीमध्ये? म्हणजे हिंसेवर आधारित होते की अहिंसेवर आधारित होते, असं काही?
अहिंसेवर आधारित होतं ते.
अहिंसेवर आधारित होते हे. येस. अहिंसा म्हणजे त्यांनी काय काय फिलॉसॉफी होती त्यांची अहिंसा म्हणजे नक्की?
अहिंसा म्हणजे कोणतेही जे प्राणी वगैरे आहेत त्यांना दुखापत करू नये.
हं, हं,
कोणताही म्हणजे जो सजीव असेल त्याच्याशी हिंसेने वागू नये.
हं, हं. साक्षी, मला तू यांचे जे काही त्रिरत्न आहेत हे एक्सप्लेन करू शकतेस का?
त्रिरत्नामध्ये सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चरित्र या तिघांचा समावेश होतो. तर सम्यक दर्शन म्हणजे काय? तीर्थकरांच्या उपदेशातील सत्य जाणून घेऊन त्याच्यावर श्रद्धा ठेवणं. आणि सम्यक ज्ञान म्हणजे तीर्थकरांचा जो उपदेशाचा आणि तत्त्वज्ञानाचा नित्य अभ्यास करून त्याचा सखोल अर्थ जाणून घेणं. आणि सम्यक चरित्र म्हणजे जे पंचमहाव्रत आहेत त्यांचं काटेकोरपणे पालन करणं.
ठीक आहे, आपण ज्यू धर्मावरती एक चर्चा करूया. काय ज्यू धर्माचं दुसरं नाव काय आहे आणि त्यांच्या प्रार्थनास्थळांना काय म्हणतात ओंकार?
ज्यू धर्माला ज्युइझम असं पण, जे ज्युइझम आहेत ते ज्यू धर्म, हां, ते ज्युडिझम फॉलो करतात. हा धर्म इंडियामध्ये कोच्ची जी केरलामध्ये जागा आहे तिथे थर्ड सेंचुरीमध्ये तिथे आलेला आणि हा तिथून स्प्रेड होत गेला. तर ज्युडिझममध्ये ते बिलीव्ह करतात की देव हा एकच आहे.
ठीक आहे, आणि त्यांची जी प्रार्थनास्थळ आहे त्यांना सिनॅगॉग असं म्हणतात. याच्यानंतर आपण जाऊया इस्लाम धर्माकडे. ठीक आहे, इस्लाम धर्मामध्ये आपल्याला प्रथम दर्शनी दिसतं की मूर्तीपूजेला आपल्याला विरोध दिसतो आणि याच्यामध्ये जो इस्लाम धर्म आहे तो पण शांततेच्या मार्गावर आपल्याला असलेला दिसणार आहे. बरं, काय फीचर आहेत शांततेच्या मार्गाचे इस्लाम धर्मामधले?
इस्लाम या शब्दाचा अर्थ होतो की पीस. आणि इस्लाम जे रिलिजन फॉलो करतात त्यांचं असं म्हणणं आहे की Mohammed is the only God and Paigambar is the prophet. म्हणजे ते पण मानतात की देव हा एकच आहे आणि मोहम्मद हा त्यांचा प्रॉफिट आहे.
याला मराठीत प्रेषित असं म्हणतात.
हं.
आणि इस्लाम धर्म हा भारतामध्ये इंडिया आणि अरबच्यामध्ये जी ट्रेड व्हायचं त्या ट्रेडमुळे इस्लाम धर्म हा 7th सेंचुरीमध्ये इंडियामध्ये हा पॉप्युलर झालेला होता.
इस्लामनंतर आपण एक ख्रिश्चन धर्म आपण बघूया. काय आहे ख्रिश्चन धर्मातले धर्मगुरू वगैरे?
ख्रिश्चन धर्माची स्थापना ही येशू ख्रिस्तांनी केली होती आणि त्याच्यातले जे त्यांचे 12वे शिष्य होते, म्हणजे 12 शिष्यांपैकी ते एक होते, त्यांचं नाव होते सेंट थॉमस. ते पहिल्या शतकामध्ये आले होते आणि जी चर्चची स्थापना झाली होती ती त्रिचूर येथे इसवी सन 52मध्ये झाली होती.
त्यामध्ये I think ना एक खूप छान मूवी आहे सन ऑफ गॉड म्हणून नावाचा. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी तो नक्की मूवी बघावा. खूप छान त्यांनी येशूचं वर्णन त्याच्यामध्ये केलेलं आहे. आपण आता शेवटच्या काही धर्मांकडे बघूया. एक आहे पारशी धर्म याच्यात दिलेला आहे. तर पारशी धर्माचे काय फीचर्स होते वगैरे?
झोरास्ट्रियन ह्या रिलिजन आणि इंडियन रिलिजनमध्ये पण ना काही सिमिलॅरिटी आपल्याला भेटतात. जसं जेव्हा ट्रेड चालत होतं त्यावेळेला जे ऋग्वेदमध्ये टेक्स्ट आहेत त्यांच्यात जी लँग्वेज वापरली आहे ती झोरास्ट्रियन ह्या रिलिजनमध्ये पण सिमिलर लँग्वेज आहेत. त्याच्यावरून समजते या दोन्ही टेस्टमध्ये सिमिलॅरिटी होते. आणि झोरास्ट्रियन जे रिलिजन फॉलो करतात ते इंडियामध्ये गुजरातमध्ये 8th century BCमध्ये आलेले होते.
ओके. पारसी धर्माबद्दल आपण बोलताना त्यांचा जो प्रमुख ग्रंथ आहे तो आपण अवेस्ता बघतो. तर असे प्रमुख देवता पण आहे त्यांची किंवा मग संस्थापक त्यांचे जे आहेत ते मला सांगू शकाल का? कोण आहे संस्थापक? कारण की खूप ते कठीण नाव आहे.
नाव खूप कठीण आहे त्याचं.
हां,
जरथुष्ट्र.
झरथुष्ट्र असं काहीतरी नाव आहे, बरोबर. आणि म्हणजे पाठांतराला जर सहावीच्या मुलाला दिलं आणि अख्खं चॅप्टर एका बाजूला आहे, नाव एका बाजूला राहील.
पण त्यांचा दुसऱ्या नावाने पण उल्लेख केला जातो, जे की अहुर मज्द म्हणून.
आहे. येस. तर आपण अशा पद्धतीने I think हे पण चॅप्टर कंप्लीट केलेलं आहे. आपण एक शेवटच्या आपल्या चॅप्टरकडे येऊया, जे ओंकारचं सगळ्यात फेवरेट आहे, <laughs> जनपद आणि महाजनपद. तर एकूण किती महाजनपद होती ओंकार?
तर टोटल 16 महाजनपदं होती.
महाजनपदांकडे जाण्याच्या आधी I think आपण पहिले जनपदांकडे जाऊया. काय आहे जनपद?
तर जनपद ही सिस्टम आहे ना, आधी आपण फोर्थ चॅप्टरमध्ये पाहिलेली की कसं विलेज सिस्टम ग्रो होऊन जनपद ह्या सिस्टममध्ये इव्हॉल्व झाली. तर जनपद म्हणजे असे लोक जे एका जागेत येऊन स्थायिक झाले आणि ही जनपदचा हा पिरियड आहे ना, हा 1000 BC to 600 BC हा जो पिरियड आहे तो जनपदचा पिरियड आहे. त्या काळात जी विलेज सिस्टम होती ती ग्रो होऊन जनपद ह्या सिस्टीममध्ये इव्हॉल्व झालेली होती.
बरोबर. जनपदांमध्ये काही एक्झाम्पल देऊ शकतोस का तू?
गांधार हे एक जनपदचं एक्झाम्पल आहे. परत मगध हे एक जनपदचं एक्झाम्पल आहे. आणि जे पुस्तकामध्ये चार्ट दिले त्याच्यात 4 जनपद जे महत्त्वाचे जनपद आहेत त्याच्याबद्दल दिलेले आहेत. कोसाला, अवंती, वस्ता आणि मगध असे 4 जनपदच्याबद्दल सांगितलं आहे.
ठीक आहे. याच्यामध्ये आपण दोन कन्सेप्ट बघतो. एक संथागार नावाची आहे आणि एक याच्यामध्ये गणाच्या संबंधीमध्ये एक त्यांनी दिलेले आहे, जे वरिष्ठ असतील त्यांच्या संबंधी. काय आहे साक्षी ते?
जनपदामध्ये राजेशाही आणि गणराज्य या दोन्ही पद्धती होत्या आणि जे संतागार आहेत ते राज्यकारभारासंबंधीचे निर्णय घेणारी ती सभागृह होती, त्याला संतागार असं म्हटलं जातं.
महाजनपदांमध्ये एकूण <clears throat> 16 महाजनपद आपल्याला दिसतात. त्यापैकी त्यांनी 4 महाजनपद ही खूप हायलाईट केलेली आपल्याला दिसतात. ती कोणती आहेत?
ती कोसल, वत्स्य, अवंती आणि मगध ही चार आहेत, ती महत्त्वाची महाजनपदे म्हणून समजली जातात.
आपण रॅपिड फायरसारखं करूया. मी तुम्हाला राजा सांगेल, तुम्ही मला त्याचं राज्य सांगायचं. फाईन. पहिला राजा आहे आपला प्रसेनजित. कोणत्या राज्याचा हेड होता तो?
कोसल.
पुढे आहे उदयन.
वत्स्य.
वत्स्य. आणि प्रद्योत?
अवंती.
अवंती.
अवंती. आणि शेवटचा माझा फेवरेट राजा बिंबिसार.
मगध.
मगध.
मगधचा. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये मगध साम्राज्यानंतर बघतो की खूप विस्तारलेलं आपल्याला दिसतं. तर मगध साम्राज्यामध्ये बिंबिसार नंतर कोण होतं राज्य करायला?
अजातशत्रू, बिंबिसारचा मुलगा.
बिंबिसारचा मुलगा होता. त्याच्यानंतर कोणतं घराणं आलं?
नंतर नंद डायनास्टी आली.
नंद डायनेस्टी आपल्याला दिसते. आणि त्याच्यातला शेवटचा राजा कोण?
धनानंद हा त्यांचा शेवटचा राजा.
धनानंद.
त्याचा शेवटचा राजा होता. ठीक आहे. धनानंदानंतर आपण कोणत्या राजाला बघतो मगधमध्ये?
चंद्रगुप्त मौर्य.
चंद्रगुप्त मौर्याला. म्हणजे मौर्य घराणं इकडून सुरू आपल्याला झालेलं दिसतं. आणि त्याच्यातला सगळ्यात मोठा एक पार्ट आहे तो म्हणजे सम्राट अशोक, ज्याच्यामध्ये आपण नंतर चॅप्टरमध्ये बघणारच आहोत. तर आपण I think इतिहासाच्या चॅप्टरमध्ये पुन्हा एकदा राजांची नावं जी आहेत ती आता आपल्याला या चॅप्टरमध्ये आपल्याला आलेली दिसतात. कमी स्वरूपात आहेत पण खूप महत्त्वाची नावं आहेत. आता आपण या पार्टमध्ये थोडे इंटरेस्टिंग टॉपिककडे जाऊया. ते म्हणजे तुम्हाला कोणतं या पूर्ण चॅप्टरमध्ये 6th स्टँडर्डच्या बुकमध्ये 6व्या चॅप्टरमध्ये कोणता फोटोज वगैरे किंवा मग कोणता चार्ट असं काय आवडलं का स्पेशली? तुम्हाला असं वाटतं की जे खूप हेल्पफुल ठरलं याचा अभ्यास करताना चॅप्टरचा?
पेज नंबर 26वर म्हणजे पहिल्या सुरुवातीलाच नकाशा दिला. नकाशामध्ये आपल्याला तिकडे दाखवले की त्यावेळी कोणते कोणते महाजनपद कुठे भारतामध्ये कुठे कुठे होते. त्यामुळे म्हणजे 6वीच्या मुलांना ते समजणं एकदम इझी जाईल.
येस. ओमकार, तुला काय वाटतं?
पाचव्या चॅप्टरमध्ये पेज नंबर 20 आणि पेज नंबर 22वर दोन इमेजेस दिलेत, एक वर्धमान महावीर आणि एक गौतम बुद्ध. तर त्या इमेजेसकडे बघितल्यावर आपल्याला समजतं की वर्धमान महावीर ह्यांच्या अंगावरती कुठलंही कपडा हे नव्हतं. त्याच्यावरून समजतं की ते लाईफमध्ये आपले जे कपडे असतात किंवा ॲक्सेसरी असतात ते मोहमाया आहे, त्यांनी त्यांचा त्याग केलेला. परत गौतम बुद्धाचा आपण इमेज बघितल्यावर तर ते एका झाडाखाली बसलेले आहेत. तर तो झाड आहे पीपल ट्री. त्या पीपल ट्रीच्या अंडर त्यांनी बसून ज्यांना त्यांनी नॉलेज गेन केलेलं, म्हणून त्या झाडाला बौद्ध ट्री असं पण म्हटलं जातं.
ठीक आहे, बोधिवृक्ष म्हणून त्याला असं म्हणतात. Yes, fine. Thank you very much जर तुम्ही शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघितली असेल तर. आणि 6th स्टँडर्डच्या मुलांना जर आणखीन एक सेशन हवं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि इतिहासवाल्याला सबस्क्राईब करा. Thank you.